जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त बहुउद्देशीय सभागृहाबाहेर विविध लावलेल्या शासकीय स्टॉलची पाहणी केली.
राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त जुन्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बहुउद्देशीय सभागृहात आयोजित कार्यक्रमाचं उद्घाटन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आलं. यावेळी जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे, जिल्हा अन्नधान्य वितरण अधिकारी सुमित खाडे, सहाय्यक पुरवठा अधिकारी समीर यादव, अखिल भारतीय ग्राहक संघटनेचे अध्यक्ष शशिकांत हरिदास, अखिल भारतीय ग्राहक सभेचे सदस्य दीपक इरकल, ग्राहक पंचायत महाराष्ट्र राज्य सोलापूर जिल्हा प्रमुख शोभा सागर, ग्राहक समिती अध्यक्ष तानाजी गुंड, सदस्य राजेंद्र घाडगे यांची प्रमुख उपस्थिती होती. राष्ट्रीय ग्राहक दिनाचं औचित्य साधून जिल्हा पुरवठा विभागाच्या वतीनं ग्राहक जनजागृतीसाठी सिद्धेश्वर प्रशाला तसंच NCC विद्यार्थ्यांच्या वतीनं चार हुतात्मा पुतळा ते जुन्या जिल्हाधिकारी कार्यालय परिसरापर्यंत ग्राहक प्रबोधन रॅली काढण्यात आली. दरम्यान जुन्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमाच्या अनुषंगानं विविध शासकीय विभागांचे माहितीपर स्टॉल लावण्यात आले होते. या स्टॉलचंही जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी फीत कापून उद्घाटन केलं. प्रत्येक स्टॉलला जिल्हाधिकाऱ्यांनी भेट देऊन माहिती घेतली. सोलापूर शहर पोलीस आयुक्तालय, वैद्यमापनशास्त्र यंत्रणा, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी, सहाय्यक आयुक्त अन्न व औषध प्रशासन, समाज कल्याण विभाग, विक्रीकर विभाग आदी विभागांचे माहितीपर स्टॉल लावण्यात आले होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ग्राहक समिती सदस्य राजेंद्र घाडगे यांनी, तर आभार प्रदर्शन सहाय्यक अन्नधान्य वितरण अधिकारी शिल्पा ओसवाल यांनी केलं.